आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण झटपट अशी कुकरमध्ये टेस्टी पावभाजी बनवतो. कुठलाही कलर न घालता आणि बीटरूट न घालता देखील पावभाजीचा कलर अगदी उत्तम असा छान दिसतोय. पावभाजी बनवण्यासाठी आपण आता गॅस चालू केला आहे. एका कुकरमध्ये 2 ग्लास पाणी आपण घालून घेऊयात. कुकरला आपण सगळ्या भाज्या लावून घेणार आहोत. बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत साल काढून. अर्ध गाजर त्याच्यामध्ये घातलेला आहे. फ्लॉवरचे फुलं काढून ते देखील घालून घ्यायचे. लसूण आणि आलंची पेस्ट ताजीच करून घ्यायची. शिमला मिरची एकदम बारीक कापून घ्यायची आहे, कारण आपण ती उकडून घेणार नाही. भाज्या 4 शिट्ट्यांमध्ये छान शिजल्या जातात, मॅश करून घ्यायच्या. फ्रोझन मटर वापरलेले आहेत, त्याच्यामुळे मटार भाज्या मॅश करताना घातले. भाज्या चांगल्या मॅश झालेल्या आहेत. स्टीलची एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं, कारण बटरमध्येच भाजी आपण करणार आहोत. 2 चमचे बटर घातलं, त्याच्यामध्ये एक कांदा आपल्याला घालायचा आहे बारीक कापून, पण फोडणीसाठी आपण बटरमध्येच एक चमचाभर जिरं घालूयात. फक्त जिरं घालायचं, मोहरी घालायची नाही. मोहरी तडतडली की आलं लसूणची पेस्ट घालायची. एक कांदा एकदम बारीक कापलेला तो चांगला परतून घ्यायचा. त्याच्यानंतर एक चमचाभर आपण इथे लाल तिखट घातलेला आहे. हे साधंच लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट नाही. पावडर मसाल्यांमध्ये धना पावडर, हळद आपण घातलेली आहे. मसाले थोडेसे परतले की याच्यामध्ये बारीक कापून घेतलेली शिमला मिरची घातली, ती देखील परतून घ्यायची. आता याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो एकदम बारीक कापून घ्यायचा, तो घालून घेऊयात. टोमॅटो घातल्यानंतर याच्यामध्ये आपण मीठ घातलं तर टोमॅटो पटकन शिजतं. आता आपण एक टोमॅटो बारीक कापून घातलं आणि एक मोठा टोमॅटो त्याची प्युरी करून घेतलेली आहे, मिक्सरला लावून घेतला. आता ही प्युरी घातल्यानंतर मी इथे मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं म्हणजे ही टोमॅटोची प्युरी आणि जो बारीक कापून घेतलेला टोमॅटो तुम्ही बघू शकताय, एकदम असा लालसर कलर आलेला आहे. पण इथे एक चमचाभर पावभाजी मसाला घालून घेणार आहोत. पावभाजी मसाला घालून घ्यायचा. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आहे, कारण हे टोमॅटो चांगलं शिजलं गेलं पाहिजे. मी इथे पाव चमचा गरम मसाला देखील घातलेला आहे. आता हे झाकण ठेवूयात. छान असे शिजलेलं आहे मऊसूत टोमॅटो आणि तुम्ही बघू शकताय कलर खूप छान आलेला आहे. कलर आपण कुठलाही घातलेला नाही आणि बीटरूट देखील वापरलं नाही तरी भाजी एकदम लाल कलरची टेम्पटिंग अशी दिसते. तर आता जे भाज्यांचं मिश्रण मॅश करून घेतलं होतं ते घालून घेतलं. मिक्सरच्याच भांड्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घातलं, ते मिसळून घेतलं आणि कोथिंबीर घातलेली आहे याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायची भाजी छानशी. भाजी छान मिक्स झाली की आता याला जरा एक वाफ देऊयात, उकळी आली पाहिजे. एक मिनिटभरातच झाकण ठेवून उकळी येते. पूर्ण भाजीचा विचार करून एकदा थोडंफार मीठ कमी पडेल म्हणून मीठ घालून घेऊयात, कारण टोमॅटो घातल्यानंतर आपण मीठ घातलं होतं. मस्त भाजीला उकळी आलेली आहे. छान अशी भाजी मिक्स करून घेऊयात. तळाला व्यवस्थित हलवून घ्यायची, कारण स्टीलची कढई आहे आणि भाजी खाली लागू शकते. तर मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. गरमागरम भाजी सर्व करायच्या अगोदर बटर घालायचं थोडंसं. आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. छान अशी आपली झटपट पावभाजी तयार झालेली आहे. चला पावभाजीसाठी मस्त असे गरमागरम पाव पाहिजेत. झटपट पाव गरम करण्यासाठी बटर लावून लादीच गरम करून घ्यायची. तुम्हाला हवं तर मध्ये कापून तुम्ही पाव गरम करून घेऊ शकता, पण जर झटपट करायचा असेल तर या पद्धतीने बटरची लादी, पावाची लादी बटर लावून मस्त गरमागरम पावभाजीसोबत एन्जॉय करायची. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you very much.